नमस्कार शेतकरी बंधू आणि भगिनींनो, हरभऱ्याचा मोठ्या प्रमाणात पेरा झालेला आहे आणि सध्या हरभऱ्यामध्ये विविध समस्या आहे. फवारणीमधून त्या समस्या आपण कशा दूर करू शकतो? पहिली समस्या म्हणजे अळीचा अटॅक आता वाढत चालला आहे, तर त्यासाठी दीर्घकाल परिणामकारक अळीनाशकं हे आपण प्रत्येक फवारणीमध्ये घेणं गरजेचं आहे. पहिला फवारा असो, दुसरा असो, तिसरा असो, त्यामध्ये अळीनाशकामध्ये दीर्घकाळ परिणामकारक अळीनाशकामध्ये इमान आहे किंवा सिंजो आहे किंवा विटारा प्लस किंवा रावडी हे उत्कृष्ट अळीनाशकं आणि दीर्घकाळ परिणामकारक आहे. याच्यासोबतच मर रोगाचं प्रमाण कमी असेल तर बुरशीनाशक पिक्सल किंवा जास्त असेल तर बुरशीनाशक एलिएट. फक्त हे फवारताना पाण्याचं प्रमाण जास्त वापरावं, मुळापर्यंत औषध जाईल याची काळजी घ्या. तिसरी गोष्ट, फुटवे कमी असेल तर आपण त्याच्यामध्ये टॉपअपचा वापर करू शकतो. फुलं लागेपर्यंत सुद्धा टॉपअप फवारलं तरी चालेल किंवा फूल लागल्यानंतरही फुटवे कमी असेल तर मग आपण टॉपअप हे संजीवक वापरू शकतो. मात्र फुटवे चांगले असतील आणि फूल कमी असेल तर मग तिथं झेप आणि बारा एकसष्ट शून्य असा आपण त्याच्या फवारणीमध्ये वापर करू शकतो. काही ठिकाणी हरभरा लाल पिवळा पडला आहे, याचं कारण फॉस्फरस आणि पोटॅशचा कमतरता. मग अशा वेळेस कोणती फवारणी असो, पहिली, दुसरी, तिसरी, झिरो बावन्न चौतीस या विद्रव्य खताचा वापर जर केला तर तो लाल पिवळेपणा निघून जाईल. धन्यवाद.